आता आपण जे निमॅटोडचा जो प्रॉब्लेम होता रियाज भाई, बरोबर ना, इथं आम्ही जे आहोत एकदा पत्ता सांगा तुम्ही.
हां. मौजी दिमा मुजावर, मुक्काम पोस्ट शेगाव, तालुका जत, जिल्हा सांगली.
बरोबर. आता विषय असा होता सगळ्यात महत्त्वाचा, आमचं पेरू मार्गदर्शन शिबिर आमचं चांगलं व्यवस्थित झालं. त्याच्यानंतरचे जे आपण जे बोलत होतो तिथं आता आपण ऑन फील्ड आलेलो आहे. ऑन फील्ड आल्यानंतरचा खरा विषय काय असतो, खरंच बाबा शेतकरी हे स्वतः हे सगळे सर त्यांचे सर सो सोबत आहेत, पाच पाच सहा सहा वर्ष त्यांनी व्ही एन आरमध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम चालू आहे. आणि हे करत असताना वेगवेगळ्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं शेतकऱ्यांना. त्यातली पहिली अडचण जर बघायला गेलं तर जमिनीपासून आपली चालू होते. जमिनीमध्ये चुनखड हे आठ टक्क्यापेक्षा जास्त नको, हे आपटेकचा प्रॉब्लेम येतो. दुसरी गोष्ट, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे तर येणारा निमॅटोड, म्हणजे त्यांनी तुम्ही त्याच्यावरती मात केली तर निमॅटोड अजून जास्त प्रॉब्लेम क्रिएट करतो, निमॅटोडच्या गाठीमुळे प्रॉब्लेम क्रिएट होतो. आणि असंही तुमच्या याच्यामध्ये निमॅटोड बऱ्यापैकी सापडला म्हणजे ह्या प्लॉटमध्ये. आता हा प्लॉट तिकडे जर बघितलं थोडासा वरती गेलं तर चुनखडचं प्रमाण कमी आहे, तिकडे निमॅटोड पण त्या मानाने नाही, म्हणजे एकदम नॉर्मल, थोडाफार असणार पण एकदम नॉर्मल असणार, झाड एकदम हेल्दी आहे तिकडचे.
नाही.
इकडचे जे आहे निमॅटोड असणारं झाड, आणि याच्या आम्ही गाठी ज्या होत्या ह्या गाठी पण फुटलेल्या आहेत आता ह्या गाठी. आता निमॅटोड याच्यासाठीच आपण कंट्रोलसाठी काय वापरलं होतं तर निमॅटोशिल्ड, डॉक्टर रूटमॅक्स आणि किटाझिन याचं कॉम्बिनेशन सर तुम्ही कसं वापरलं तेवढं एकदा सांगा, आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला जो मिळाला तोही सांगा एकदा.
ठीक आहे. ही बुडात एक लिटर ओतलेलं होतं आणि इनलाईनच्या खा दोन्ही साईडला एक एक लिटर ड्रिंचिंग केलेलं होतं.
किती दिवसांपूर्वी केलं होतं ते?
हे आठ दिवसापूर्वी केले.
बरोबर, म्हणजे आठ दिवसानंतर आता हे फुटवे त्याला बारीक चालू झाले.
बारीक चालू झाले.
तिकडे अगोदर केलं होतं त्याला पण
ते ड्रिपनं लिटर लिटर सोडलेलं होतं, पण ही जरा जास्त वीक झाल्यामुळं ह्यांना हाताने डबल ड्रिंचिंग केलेलं आहे.
हां हां बरोबर
जास्त पुरा पाला वगैरे गळून गेलेला होता, काहीच नव्हतं असं म्हण.
बरोबर. आता हे तर आम्ही ओपन करून पण बघितली मुळी सगळं होतं, पण सगळ्या शेतकरी बांधवांसाठी मला एक सांगायचं आहे सगळं बघा. आता पुढे थोडंसं चला पुढे जाऊ आपण. हे बघा आता हा प्लॉट जो आहे म्हणजे सरांचं स्वतःचं काम चालू असतं, बरोबर ना सर? पण त्याच्यातही विषय कसा असतो, जेव्हा चुनखड वगैरे जेव्हा येते, आता इथं डायरेक्ट दिसते ऑब्झर्वेशनमध्ये दिसते काही काही याच्यात चुनखड सर. आता तिथं होतं काय, तुम्ही खतं वगैरे सगळे टाकायला गेले तर ते खतांचं सगळं फिक्सेशन होऊन जातं आणि आपटेक प्रॉपर होत नाही. हे तसंच होऊन जाऊ राहिलं तिकडे जे आहे. तुमचं काय म्हणणं आहे सर, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हे चुनखडीमुळं अपटेक होत नाही पाहिजे तसं सर.
हां बरोबर,
हां, आणि निमॅटोड असल्यामुळं परत आणि अपटेक थांबला.
आपटेक म्हणजे दोन गोष्टींना त्याला सामोरं जावं लागतंय, बरोबर. आणि दोन्हींच्या अगेन्स्ट आता इथं बघा, इथं दिसताना नाही आपल्याला दिसतंय बघा. आता इथं जरी केलं ना त्याच्यात निमॅटोड दिसणार, त्या गाठी वगैरे दिसणार आहे, पण झाडाला ती जखम झाली एकदा तर ते रिकवर व्हायला आणि ते पूर्ण व्हायला जर साधारणतः तीन चार महिने तरी जातात.
इथं ते झाडाचं काम चालू झालंय.
हे फुटवा वगैरे बारीक चालू झाला याचा
आता बघा इथं तर स्टॉप झालेला होता, तो आता चालू झालाय, बरोबर ना?
फुटवा. हां,
ते झाड चांगलं आहे, असं एकाडेक झाले म्हणजे.
ही. आणि आता इकडचे बघा, ही झाडं म्हणजे एकदम व्यवस्थित फ्रेश झाड आहेत हे.
फ्रेश आहे.
म्हणजे थोडं होतं काय माहिती का, हे म्हणजे जरा जशीच आपण म्हणतो ना, जशी जमीन तयार होत गेली, जमीन म्हणजे काय माहिती का, माती म्हणजे हा, आणि माती म्हणजे काय माहिती का, ही सगळी डोंगरा डोंगरापासून दगडापासूनच माती बनते.
आणि तयार केलेली जमीन आहे ना सर.
आता दगडामध्ये जर तुमचं कॅल्शियम त्यावेळेस जर असेल तर त्या त्या जमिनीत त्याचा येऊन जातं, म्हणजे त्याला कोणीही काही करू शकत नाही. हा, मस्त आहे, फुटवा निघतोय.
हे बघ. सगळं निघाल चालू आहे.
पण सगळं हे होतं, पण तरी काय होतं माहिती का, जी त्याला आपण जी म्हणतो ना, जे स्पीड किंवा हे जे आहे ना, आता जे ह्या झाडांना दिसतंय बघा आपण, एकदम एकदम व्यवस्थित, म्हणजे याला हे म्हणजे हेल्दीच झाडं झाले हे सगळे.
स्पीड हा हा आता हे झाड इकडले वेगळे आहेत.
गती गती आहे खाली आहे थोडी.
हे बघा, हे हे तर एकदमच आता याला तर विषयच नाही, याला सांगायची बोलायची पण गरज नाही, दिसतानाच एकदम हेल्दी झाडं दिसत आहे, काहीच विषय नाही.
इकडलं पलीकडचं प्लॉट काय नाही विषय नाही. हे अर्ध्यातनं फक्त हा कोपरा फक्त एवढा विषय आहे.
बरोबर. मग त्याच्यावरती पर्याय थोडंसं जमलं तर नंतर तुम्ही सॉईल थोडीशी अल्टर करून घेणं, मग तेवढं त्याच्यावरती एक पर्याय आहे.
तेच अल्टर करून घेतो, दुसरं काय.
बरोबर, चालेल. धन्यवाद, तुम्ही आम्हाला खूप सगळा चांगला वेळ दिला. सुंदर असं जेवणाचं नियोजन त्यांनी केलं, दोन दिवसापासून त्यांनी सगळ्या चांगल्या गोष्टी तुम्ही केल्या. धन्यवाद तुमचे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.